जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh दशक सहावा देवशोधन नाम समास सहावा सृष्टिकथन नाम. श्रीराम समर्थ. सृष्टीपूर्वी ब्रह्म असे, तेथे सृष्टी मुळीच नसे, आता सृष्टी दिसत असे ते सत्य की मिथ्या. तुम्ही सर्वज्ञ गोसावी, माझी आशंका फेडावी, ऐसा श्रोता विनवी वक्तयासी. आता ऐका प्रत्युत्तर, कथेसी व्हावे तत्पर, वक्ता सर्वज्ञ उदार बोलता झाला. जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन, येणे वाक्य सत्यपण सृष्टीस आले. यदृष्टम तन्नष्टम येणे वाक्ये सृष्टी मिथ्यापणे, सत्य मिथ्या ऐसे कोणे निवडावे. सत्य म्हणो तरी नासे, मिथ्या म्हणो तरी दिसे, आता जैसे आहे तैसे बोलिजेल. सृष्टीमध्ये बहुजन अज्ञान आणि सज्ञान, म्हणून या समाधान होत नाही. एका अज्ञानाचे मत, सृष्टी आहे ते शाश्वत, देव धर्म तीर्थव्रत सत्यची आहे. बोले सर्वज्ञाचा राजा, मूर्खस्य प्रतिमा पूजा, ब्रह्म प्रळयाच्या पैजा घालू पाहे. तो बोले तो अज्ञान, तरी का करीसी संध्या स्नान, गुरुभजन तीर्थाटन कासया फिरावे. श्लोक. तीर्थे तीर्थे निर्मल ब्रह्मवृंद, वृंदे वृंदे तत्वचिंतानुवादः, वादे वादे जायते तत्वबोधः, बोधे बोधे भासते चंद्रचूडः. तीर्थक्षेत्री पुण्यस्थानी सद्गुणसंपन्न ब्राह्मणांचे समूह वेगवेगळ्या समुदायांमध्ये सारासार तत्वचिंतनाचे विवरण समर्थन करतात. या तर्कवितर्कांनी तत्वबोध व ब्रह्मज्ञान होते असे चंद्रचूड शंकरांनी गुरुगीतेत निरूपिले आहे. चंद्रचूडाचे वचन, सद्गुरूचे उपासन, गुरुगीता निरूपण बोलिले हरे. गुरुसी कैसे भजावे, आधी तयासी ओळखावे, त्याचे समाधान घ्यावे विवेके स्वये. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अर्थ, जे सदा ब्रह्मानंदामध्ये मग्न असतात, प्रत्येकाला श्रेष्ठतम सुख देतात, स्वतः निव्वळ ज्ञानाचीच मूर्ती असून सर्व प्रकारच्या द्वंद्वांच्या पलीकडे आहेत, जे गगनासमान विशाळ, व्यापक व अलिप्त आहेत, ते तम ते तत्त्वम असी म्हणजेच ते परब्रह्म तूच आहेस या तत्वाने निर्देशित आहेस, जे अखंड, निरंतर, एकमेव, पूर्ण, निर्मळ, पवित्र व अचळ आहेत, सर्व भूतांमध्ये साक्षी स्वरूप आहेत, जे जे सर्व भावांपासून अलिप्त आहेत, तसेच जे सत्व, रज व तमोगुणाच्या पलीकडे आहेत, असा श्री सद्गुरूंना मी नमस्कार करतो. गुरुगीतेचे वचन, ऐसे सद्गुरूचे ध्यान, तेथे सृष्टी मिथ्याभान उरेल कैचे. ऐसा सज्ञान बोलिला, सद्गुरु तो वळखिला, सृष्टी मिथ्या ऐसा केला निश्चितार्थ. श्रोता ऐसे न मनी कदा, अधिक उठिला विवादा, म्हणे कैसा रे गोविंदा अज्ञान म्हणतोसी. जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन, तयासी तू अज्ञान म्हणतोसी कैसा. ऐसा श्रोता आक्षेप करी, विषाद मानिला अंतरी, याचे प्रत्युत्तर चतुरी सावध परिसावे. गीतेस बोलिला गोविंद, त्याचा न कळे तुझ भेद, म्हणून या व्यर्थ खेद वाहतोसी. श्लोक. अश्वत्थ सर्ववृक्षांना. अर्थ, सर्व वृक्षांमध्ये पिंपळ वृक्ष ही माझी विभूती आहे असे श्रीकृष्णाचे वचन आहे. माझी विभूती पिंपळ, म्हणून बोलिला गोपाळ, वृक्ष तोडिता तत्काळ तुटत आहे. श्लोक. नैनं छिन्नन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अर्थ, माझे स्वरूप ना कोणत्या शस्त्राने खंडित होऊ शकते, ना अग्निद्वारा जळले जाऊ शकते, ना जलाने ते भिजले जाऊ शकते, ना वायूद्वारा वाळविले जाऊ शकते. हे भगवान श्रीकृष्णांचे वचन आहे. शस्त्राचेनी तुटेना, अग्नीचेनी जळेना, उदकामध्ये कालवेना स्वरूप माझे. पिंपळ तुटे शस्त्राने, पिंपळ जळे पावकाने, पिंपळ कालवे उदकाने नाशिवंत.
तुटे जळे बुडे बुडे, आता ऐक्य कैचे घडे, म्हणून हे उजेडे सद्गुरु मुखे. इंद्रियाना मनश्चास्मी, कृष्ण म्हणे मन तोच मी, तरी का अवावी उर्मी चंचल मनाची. ऐसे कृष्ण का बोलिला, साधन मार्ग दाखविला, खडे मांडुनी शिकविला वो नामा जेवी. ऐसा आहे वाक्यभेद, सर्व जाणे तो गोविंद, देह बुद्धीचा विवाद कामा नये. वेदशास्त्र श्रुती स्मृती, तेथे वाक्यभेद पडती, ते सर्वही निवडती सद्गुरूचे वचने. वेदशास्त्राचे भांडण, शास्त्रे तोडिती ऐसा कोण, हे निवडे ना साधुविन कदा कल्पांती. पूर्वपक्ष आणि सिद्धांत, शास्त्री बोलिला संकेत, याचा होय निश्चितार्थ साधू मुखे. एरवी वादाची उत्तरे, एकाहुनी एक थोरे, बोलो जाता अपारे वेदशास्त्री. म्हणून वाद विवाद, सांडून कीजे संवाद, तेने होय ब्रह्मानंद स्वानुभवे. एक कल्पनेचे पोटी, होती जाती अनंत सृष्टी, तया सृष्टीची गोष्टी साच केवी. कल्पनेचा केला देव, तेथे झाला दृढ भाव, देवा लागी येता खेव, भक्त दुःखे दुखवला. पाषाणाचा देव केला, एके दिवसी भंगून गेला, तेने भक्त दुखवला, रडे पडे आक्रंदे. देव हरपला घरी, एक देव नेला चोरी, एक देव दुराचारी फोडिला बळे. एक देव जपानीला, एक देव उदकी टाकीला, एक देव नेऊन घातला पायातळी. काय सांगो तीर्थ महिमा, मोडून गेला दुरात्मा, थोर सत्व होते ते मा काय झाले कळेना. देव घडिला सोनारी, देव ओतिला बोतारी, एक देव घडिला पाथरी पाषाणाचा. नर्मदा गंडिका तिरी, देव पडिले लक्षवरी, त्यांची संख्या कोण करी असंख्यात गोटे. चक्रतीर्थी चक्रांकित, देव असती असंख्यात, नाही मनी निश्चितार्थ एक देव. बाण तांदळे ताम्र नाणे, स्फटिक देवारा पूजने, ऐसे देव कोण जाणे खरे की खोटे. देव रेसिमाचा केला, तोही तुटोनिया गेला, आता नवा नेम धरिला मृत्तिकेचा. अमुचा देव बहु सत्य, आम्हा कांती पावत, पूर्ण करी मनोरथ सर्व काळ. आता याचे सत्व गेले, प्राप्त होते ते झाले, प्राप्त न वचे पालटिले ईश्वराचेनी. धातू पाषाण मृत्तिका चित्रलेप काष्ठ देखा, ते ते देव कैचा मूर्खा भ्रांती पडिली. हे आपुली कल्पना प्राप्ता ऐसी फळे जाना, परी त्या देवाचिया खुना वेगळ्याची. म्हणून हे माया भ्रमे सृष्टी मिथ्या कोटी गुणे, वेदशास्त्रे पुराणे ऐसीच बोलती. साधू संत मानुभाव त्यांचा ऐसाची अनुभव, पंचभूतातीत देव सृष्टी मिथ्या. सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देव तत्वता आदी अंती. ऐसा सर्वांचा निश्चयो यधर्ती नाही संशयो, व्यतिरेक आणि अन्वय कल्पना रूप. एके कल्पनेचे पोटी बोलिजेती अष्टसृष्टी, तया सृष्टीची गोष्टी सावध ऐका. एकी कल्पनेची सृष्टी, दुजी शाब्दिक सृष्टी, तिजी प्रत्यक्ष सृष्टी जाणती सर्व. चौथी चित्रलेप सृष्टी, पाचवी स्वप्न सृष्टी, सहावी गंधर्व सृष्टी, ज्वर सृष्टी सातवी, आठवी दृष्टीबंधन. ऐशा अष्टसृष्टी जाण, यामध्ये श्रेष्ठ कोण सत्य मानावी. म्हणून सृष्टी नासिवंत जाणती संत महंत, सगुणी भजावे निश्चित निश्चया लागी. सुगुणाचेनी आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. आता असो हे बहुत संत संगे कळे नेमस्त, एरवी चित्त दुश्चित्त संशयी पडे. तव शिष्ये आक्षेपिले सृष्टी मिथ्या ऐसे कळले, परी हे अवघे नाथिले तरी दिसते का? दृश्य प्रत्यक्ष दिसते म्हणून सत्यची वाटते, यासी काय करावे ते सांगा स्वामी. याचे प्रत्युत्तर भले पुढिले समासी बोलिले, श्रोता श्रवण केले पाहिजे पुढे. एवं सृष्टी मिथ्या जाण जाणुनी रक्षावे सगुण, ऐसी हे अनुभवाची खूण अनुभवी जाणती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टिकथन नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.